नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण रवा उत्तप्पा कसा करायचा ते बघणार आहोत. नेहमी आपण रव्यामध्ये दही घालून ते थोडा वेळ भिजत ठेवून असा उत्तप्पा करतो. आज आपण दही न घालता उत्तप्पा कसा करायचा ते बघणार आहोत. चला बघूया. रवा उत्तप्पा करण्यासाठी घेऊया उडदाची डाळ एक वाटी. ही स्वच्छ धुवून आठ दहा तास भिजत ठेवायची आहे. काल रात्री मी डाळ भिजवलेली होती. डाळ भिजलेली आहे. ही मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ बारीक वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना त्यामध्ये पाणी अगदी कमी घालायचं. अशीच बाकीचीही डाळ वाटून घेऊया. भिजवलेली उडदाची डाळ वाटून झाल्यानंतर तीन वाट्या रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरू शकता. त्यामध्ये पाणी घालायचं. रव्यामध्ये पाणी घातल्यानंतर हे पाणी लगेच काढून टाकायचं. रव्यामधील पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. यामध्ये वाटलेली उडदाची डाळ मिक्स करायची. तीन वाट्या रवा आणि एक वाटी उडदाची डाळ आठ दहा तास भिजवून बारीक वाटून यामध्ये मिक्स केलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे पीठ दहा बारा तास असंच ठेवायचे. आपण इडली डोशाचं पीठ फर्मेंट होण्यासाठी जसं ठेवतो तसंच हे पीठ ठेवायचे. पीठ झाकून ठेवूया. हे बघा, पीठ छान फुलून आलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पीठ थंडीत दहा बारा तास ठेवावं लागतं. जर तुम्ही उन्हाळ्यात रवा उत्तप्पा करणार असाल तर आठ दहा तासातच हे पीठ तयार होईल. मिरच्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. या मिरच्या घालूया. या मी पिठातच घातलेल्या आहेत. उत्तप्प्यामध्ये मिरच्यांची चव खूप छान लागते. तुम्हाला पिठात मिरच्या नको असतील तर कांद्याबरोबर वरतून थोडे मिरच्यांचे तुकडे घातले तरी चालतील.
थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिरच्या मी पिठातच घातलेलं आहे. तुम्ही पिठात न घालता उत्तप्प्यावर वरती मिरची कोथिंबीर घालू शकता. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. हे पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट करायचं नाही. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. पीठ तयार झालेलं आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. उत्तप्पा करूया. तव्यावर पीठ घालायचं. असं थोडंसं जाडसर पसरून घ्यायचं. उत्तप्पा तव्यावर घातल्यानंतर त्याला अशी जाळी पडते. अशी जाळी पडायला लागली की लगेच यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि उलटण्याने असं हलकेच प्रेस करायचं, म्हणजे उत्तप्पा आपण दुसऱ्या बाजूने भाजतो तेव्हा कांदा पडत नाही. थोडंसं तेल घालूया. हे बघा, उलटल्यानंतर जाळी व्यवस्थित दिसते. परत थोडंसं तेल घालायचं. हा निर्लेपचा तवा आहे, त्यामुळे तेल कडेला घालायचं नाही. गॅस मीडियम फ्लेम ठेवायचा, नाहीतर कांदा लगेच करपतो, नीट भाजला जात नाही. उत्तप्पा दोन्ही बाजूंनी छान भाजून झालेला आहे. हे बघा, कांदाही एकदम खरपूस भाजला गेलेला आहे. अजून एक उत्तप्पा दाखवते. प्रत्येक उत्तप्पा करून झाल्यानंतर काय करायचं, हे मिठाचं पाणी केलेलं आहे. कांदा सोलून कांद्याला असा फोक टोचायचा आणि तव्यावर फिरवायचा, म्हणजे तवा स्वच्छ होतो. आणि त्यानंतर पुन्हा उत्तप्पा घालायचा. हा उत्तप्पा अगदी सॉफ्ट आणि हलका होतो, चवीलाही खूप छान होतो. हा उत्तप्पा तुम्ही लोखंडी तव्यावरही करू शकता. तुम्ही असा उत्तप्पा करून बघा, कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.